पालघरच्या मनोरमध्ये मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत 6 वर्षांपूर्वी म्हणजे 2019ला सुरू केलेल्या ट्रॉमा केअर हॉस्पिटलचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये आणि त्यामुळं नागरिकांना उपचारासाठी मुंबई, ठाणे किंवा इतर राज्यांचा आधार घ्यावा लागतोय. जिल्ह्यातच नागरिकांना आरोग्य सुविधा मिळेल अशी आशा पालघरवासियांकडून व्यक्त केली जात होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या मनमानी कारभारामुळे या रुग्णालयाचं काम मागील 6 वर्षांपासून रखडलेलं आहे.
मुंबईला जाणं ट्रॉफिकमुळे शक्य होत नाही, तर बरेचसे लोक रस्त्यामध्येच त्यांना नाइलाजाने जीव गमवायला लागतो. अशा परिस्थितीमध्ये आमच्या पालघर जिल्ह्यातील भागामध्ये गुजरातला किंवा मग मुंबई साईडला जाणं शक्य होत नाही. म्हणून सरकारने ह्याच्यासाठी 200 खाटीचा हा दवाखान्याचं हे चालू केलं, पण त्या पद्धतीने दवाखाना वेळेत व्हायला पाहिजे, तो वेळेत झालेला नाही. कारण त्याचं कारण असं आहे, सरकार सरकारचं काम करते, पण जे ठेकेदार आहेत आणि जे बांधकाम जे ऑफिसर आहेत ते यांच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष चालू आहे.
पालघरमध्ये आजही आरोग्य व्यवस्था कमकुवत आहे आणि त्यामुळे इथल्या जे रुग्ण आहेत यांना रुग्णांना गुजरातसह मुंबई आणि ठाण्यास उपचार घ्यावा लागतोय. त्यातच पालघर जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेला बळकटीकरण करण्यासाठी पालघरच्या मनोर येथे 200 बेड्सचं ट्रॉमा केअर हॉस्पिटलचं 2019 साली उद्घाटन करण्यात आलं होतं. ह्या कामाला 2019 साली सुरुवात झाली असली तरी आजही हे काम संथ गतीने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. 6 वर्ष उलटली आहेत, मात्र हे काम अजूनही सुरूच आहे. एकंदरीत बघितलं तर या संपूर्ण इमारतीसाठी त्याचबरोबर आतमधल्या ज्या सोयी सुविधा यांच्यासाठी 74 कोटी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आला होता. मात्र निधी कमतरतेमुळे हे पुन्हा काम रखडलेलं होतं. पुन्हा वाढीव निधी म्हणून आता हे काम 120 कोटी निधीवर पोहोचलेलं आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा मग ठेकेदार असतील यांच्या कुठल्या तरी दिरंगाईमुळे हे काम जे आहे ते आता आजही रखडलेलं पाहायला मिळते. अगदी संथ गतीने हे काम जे आहे ते सुरू आहे. एकंदरीत बघितले तर पालघर जिल्ह्यातले जे रुग्ण असतील त्याचबरोबर नागरिक असतील यांना कुठेतरी आरोग्य व्यवस्थेचा फटका या ठिकाणी बसतोय. त्यांना मुंबई, ठाणे त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असलेलं गुजरात या ठिकाणी जे आहे ते सुविधांसाठी जावं लागतंय. पालघर जिल्ह्यामध्ये कुठेतरी आरोग्य व्यवस्था कमकुवत असल्यामुळे त्यांना बाहेर राज्याचा देखील आधार घ्यावा लागतोय. मात्र पालघर जिल्ह्यात आरोग्य व्यवस्था बळकटी करण्यासाठी हे ट्रॉमा केअर सेंटर जे आहे ते उभारण्यात आलं होतं. साधारणतः 200 बेड्सचं हॉस्पिटल जे आहे ते हे या हॉस्पिटलमध्ये असणार आहेत. मात्र अजूनही हे काम संथगतीने सुरू असल्यामुळे कुठेतरी या नागरिकांना याचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत बघितलं तर आतापर्यंत या रुग्णालयावर 120 कोटी निधी जो आहे तो खर्च करण्यात आलेला आहे. मात्र अजूनही हे काम अपूर्ण असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे लवकरात लवकर हे रुग्णालय सुरू करावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, Palghar.